नमस्कार मैत्रिणींनो, तुमच्या Annpurna Gavran recipe या मराठी यूट्यूब चॅनलवर मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. चला तर आषाढी एकादशी येऊ राहिली आहे, त्यानिमित्ताने आज मी तुम्हाला भगरीचे धिरडे किंवा डोसे कसे बनवायचे ते सांगणार आहे. या डोशांमध्ये आपण अजिबात शेंगदाण्यांचा वापर करणार नाहीये, बिना शेंगदाण्यांचे हे डोसे बनवणार आहे. खायला तर अतिउत्तम असे लागतात, झटपट होणारे हे डोसे आहे. चला तर आपण आता कृतीला सुरुवात करूया. हे बघा, आपण एक कुकर घेतलाय, त्याच्यामध्ये मध्य आकाराचे 2 बटाटे टाकले आहे. त्याच्यामध्ये पाणी टाकूया. कुकरचं झाकण लावून 2 ते 3 शिट्ट्या करून घेऊया. बटाटे शिजताय तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. एक कढई घेतली आहे, त्याच्यामध्ये आता आपण अर्धी वाटी इतके साबुदाणे घेतले, त्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. भाजून झाल्यानंतर त्याला आता आपण काढून घेऊया आणि व्यवस्थित थंड होऊन देऊया. त्याच कढईमध्ये एक वाटी इतकी भगर घेतली आहे, तिला पण व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. भगरीचा कलर जोपर्यंत व्यवस्थित थोडा सफेद सफेद होत नाही तोपर्यंत तिला एकदम व्यवस्थित भाजून घ्या. जितकी व्यवस्थित भाजले जाते ना तितके हे धिरडे किंवा डोसे खायला उगीर लागते नाही, खायला चविष्ट असे लागतात. या पद्धतीने भाजून घ्या. भाजून झाल्यानंतर एका भांड्यामध्ये काढून घेऊया. त्याच्यामध्ये पाणी टाकूया आणि 15 ते 20 मिनटं भगरीला व्यवस्थित भिजून देऊया. हे बघा, आता एकीकडे आपला साबुदाणा पण व्यवस्थित थंड झाला आहे, त्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया आणि व्यवस्थित दळून घेऊया. दळून झाल्यानंतर हे बघा, आपले 15 मिनटं झाले, आपली भगर व्यवस्थित भिजली आहे. तिला स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घेतलं आहे. धुवून घेतलेली भगर आता आपण थोडी थोडी करून मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया. एकीकडे आपले बटाटे पण व्यवस्थित उकडले, त्याचे साल काढून घेतले. आता जे बी बटाटे उकडून घेतले ते सर्व बटाटे आता थोडे थोडे करून मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकूया. गरजेनुसार हिरव्या मिरच्या टाकूया. तुम्हाला जितपत तिखट पाहिजे त्या अंदाजानुसार तुम्ही हिरव्या मिरच्या घेऊ शकता. पाणी टाकून व्यवस्थित वाटण करून घेऊया. जास्त पाणी टाकू नका, या पद्धतीचं वाटण झालं पाहिजे आपलं. सर्व मिश्रणात आपण याच पद्धतीने दळून घेऊया. दळून झाल्यानंतर त्याच्यामध्ये भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. कोथिंबीर आवर्जून घाला. चवीनुसार मीठ घालूया. तुम्ही जिरे खात असाल तर जिरे पूड टाकली तरीही चालेल. मिश्रणाला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. या पद्धतीने मिक्स करून घ्या. तुम्ही बघू शकता आपलं मिश्रण जास्त पातळ पण नाही झालं आणि जास्त घट्टसर पण नाही, मीडियम असं मिश्रण ठेवलं आहे. एकीकडे पॅन गरम होण्यासाठी ठेवलं आहे, त्याच्यावरती आता आपण तेल टाकूया. ते व्यवस्थित गरम होऊन देऊया. जे बी आपण मिश्रण तयार केले ते आता मिश्रण घेऊया एका चमच्यामध्ये आणि पॅनवर टाकून घेऊया. या पद्धतीने एक चमचा इतकं मिश्रण टाकून झाले आपलं. चमच्याच्या साहाय्याने हे व्यवस्थित पसरवा, म्हणजे पटपट पातळ असं पसरलं जातं. गॅस हा कमी ठेवू नका, नाही तर व्यवस्थित भाजल्या जाणार नाही. एका बाजूने व्यवस्थित पाचले, तुम्ही बघू शकता आपण उचटणीच्या साहाय्याने व्यवस्थित निघू राहिले, म्हणजे व्यवस्थित पाचलंय. आता त्याला उलट करून घेऊया आणि दुसरी पण बाजू व्यवस्थित भाजून घेऊया, पाचून घेऊया. आपल्याला कडक पाहिजे असेल तर कमी गॅसवर जास्त वेळ ठेवा, म्हणजे आपोआप हळूहळू कडक होत चालतं. तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही भाजून घेऊ शकता. या पद्धतीने आपण सर्व डोसे आता तयार करून घेऊया.
डोशांसोबत खाण्यासाठी चटणी कशी बनवायची उपवासाची ती सांगते मी तुम्हाला. आता एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये गरजेनुसार हिरव्या मिरच्या घालूया, कोथिंबीर घालूया, भरपूर सारे भाजलेले शेंगदाणे घालूया. तुम्ही जिरे खात असाल तर जिरे टाकले तरीही चालेल. पाणी टाकून या पद्धतीने वाटण करून घेऊया. एका पॅनमध्ये तेल टाकूया. तेलाला व्यवस्थित गरम होऊन देऊ. तेल गरम झाल्यानंतर जे बी आपण मिश्रण दळून घेतलं आहे ते टाकून घेऊया. त्याच भांड्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घ्यायचं आहे, त्या चटणीमध्ये टाकून घ्यायचं आहे. तिला व्यवस्थित मिक्स करून घ्या. त्याच्यामध्ये आपण आता गरजेनुसार चवीनुसार थोडीशी साखर टाकूया. साखर ही आपल्याला जास्त टाकायची नाही, अर्धा चमचा इतकी साखर घाला. चवीनुसार मीठ टाकूया. तुमच्याकडे लिंबू असेल तर लिंबाचा रस पिळला तर अतिउत्तम छान लागेल. माझ्याकडे नसल्यामुळे मी टाकलेलं नाही आहे. त्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. या पद्धतीने व्यवस्थित उकळी आणून घेऊया. झटपट होणारी ही उपवासाची चटणी नक्की या पद्धतीने बनवून बघा. हे बघा, आपली गरमागरम चटणी तयार झाली. एकीकडे आपले डोसे पण सर्व तयार करून झाले. अत्यंत स्वादिष्ट असे बिना शेंगदाण्याचे आपण भगरीचे धिरडे बनवले. नक्की या पद्धतीने बनवून बघा. ती तुम्ही हिरव्या चटणीसोबत खाऊन बघा, अतिउत्तम असे लागता. अगदी 10 मिनिटांमध्ये तयार होता. अगदी लहान मोठे सगळे आवडीने आवर्जून खातील इतके चविष्ट असे लागता. नक्की या पद्धतीने भगरीचे डोसे करून बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा व या पद्धतीने आषाढी एकादशीला भगरीचे डोसे तर नक्की बनवून बघा. चला तर भेटूया अशाच एका नवीन पुढच्या रेसिपीसोबत.